नमस्कार. आता आदित्यची कस्टडी सागरकडे आणि मुक्ताकडे तर आलेली असते, पण सावनीने त्यासाठी अटी घातलेल्या असतात. सागर म्हणतो, हिला माझ्या मुलाला मी एका आठवड्यातून एक दिवससुद्धा भेटू देऊ शकणार नाही. एक दिवस काय, एक तास मी माझ्या मुलाला हिला भेटू देऊ शकणार नाही, कारण ही बाई त्या लायकीचीच नाही आहे. माझं माझ्या मुलावर खूप प्रेम आहे आणि मी त्याच्यावर असे घाणेरडे संस्कार होऊ देणार नाही. ही काय त्याच्यावर संस्कार केलेत ना हिने, मला चांगलेच माहिती आहे. तेव्हा लगेच सावनी म्हणते, मग ठीक आहे, मी आदित्यची कस्टडी नाही देत जा तुझ्याकडे, तुला काय करायचंय ते कर. आता मात्र मुक्ताला धक्का बसतो. मुक्ता सागरला बाजूला घेते आणि म्हणते, सागर असं काय करताय? अहो सावनीचं आदित्यवर खूप प्रेम आहे आणि आदित्यची आई आहे ती, त्यामुळे आदित्यला तिला भेटू दिलंच पाहिजे. आठवड्यातून एक दिवस भेटू देऊया आपण. सागर म्हणतो, नाही नाही, मी हिला 5 काय 10 लाख रुपये देईन, पण माझ्या मुलाला भेटू देणार नाही. मुक्ता म्हणते, अहो असं काय करताय, आदित्यची कस्टडी आपल्याला मिळते ना, तुम्ही जरा शांत व्हा आणि विचार करा. मग सागर तयार होतो. तर आता आदित्यची कस्टडी सागर मुक्ताकडे गेल्यामुळे सावनीला असं वाटतं की ती आता एकटी पडली आहे, आता सईची कस्टडी आपल्याकडे आली पाहिजे, म्हणून ती एक प्लॅन करते. सागरच्या ऑफिसमध्ये सागरचे वकील आणि सावनी त्यांच्या वकिलाला घेऊन येते. सागरचे वकील आणि सावनीचे वकील बोलत असतात. त्या फाईलवर सह्या करायच्या असतात. आदित्यच्या कस्टडीच्या फाईलवर सह्या करायच्या असतात, त्या सावनीने केलेल्या असतात. आता सागरची सही बाकी असते, म्हणून त्या फाईलच्या पेपरमध्ये सावनी ही सईची कस्टडी सावनीकडे यावी तो सुद्धा पेपर ठेवते आणि सागर पुढे ती फाईल करते. आता सागर हा रागाने सावनीकडे बघून सह्या करत असतो. आता शेवटचा तो पेपर उरलेला असतो, ज्या पेपरवर सागरने सह्या केल्या असत्या तर सईची कस्टडी सावनीकडे गेली असती. तेवढ्यात आता सागर सह्या करणार, तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, सागर. आता मात्र मुक्ता आल्यामुळे सागर सह्या करायचं थांबतो. मुक्ता म्हणते, सागर झालं कायदेशीर सर्व झालं का काम? आता आदित्यची कस्टडी आपल्याला मिळाली आहे ना? तेव्हा सागर म्हणतो, हो, हे बघा आताच मी फाईलवर सह्या केल्या आहेत. आणि सागर ती फाईल मुक्ताजवळ देतो आणि मुक्ता सगळी फाईल चेक करत असते आणि शेवटच्या पेपरवर सही केलेली नसते. मुक्ता तो पेपर वाचते तर तो असतो सईच्या कस्टडीचा. सईची कस्टडी सावनीकडे जाईल असं त्यात लिहिलेलं असतं. मुक्ता ते वाचते आणि रागाने सावनीकडे बघते. आता मात्र सावनीला खूप भीती वाटत असते. मुक्ता सावनीच्या समोर येते आणि तिच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला असा दुटप्पी खेळ खेळताना? तेव्हा सागर म्हणतो, काय झालं मुक्ता? मुक्ता म्हणते, हे बघा, आदित्यच्या कस्टडीच्या पेपरमध्ये हिने सईच्या कस्टडीचा पेपर टाकला आहे, त्यावर असं लिहिलं आहे की आता सईची कस्टडी तिच्याकडे येणार, म्हणजे सई आता तिच्याकडे राहायला जाणार. तेव्हा सागर म्हणतो, काय? आणि सागरसुद्धा पुढे जाऊन तिच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, कसली नालायक बाई असशील ना गं तू, असं कधी वागशील असं मला वाटलंच नव्हतं, पैशांसाठी किती खालच्या पातळीला जाशील, शी. मुक्ता तो फाईलमधून पेपर काढते, टराटरा फाडते आणि सावनीच्या तोंडावर फेकते आणि म्हणते, चल निघ इथून, तुला आता कोणाचीच कस्टडी मिळणार नाही. आणि सावनीला हकलून देते. सावनीला आता खूपच राग आलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.